सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची विक्रमी आवक होत असल्यानं कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्यानं शेतकरी वर्गातून चिंता व्यक्त होत आहे.
ऐन दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कांद्यानं बळीराजाच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आणलं आहे. बळीराजा दुष्काळात होरपळून निघत असताना कांदा पिकानं काहीतरी आर्थिक घडी बसेल अशी आशा वाटत असताना बाजारात कांद्याला मिळत असलेल्या दरानं बळीराजा मात्र पुरता धास्तावून गेला आहे. दरम्यान गुरुवारी बाजार समितीत सुमारे 580 ट्रक कांद्याची आवक झाली होती. यावेळी कांद्याला साधारणतः प्रति क्विंटल 50 रुपयांपासून 800 रुपयांपर्यंत दर मिळाला. या अत्यल्प दरानं बळीराजानं कांदा उत्पादनावर केलेला खर्चही निघाला नाही. उलट शेतकऱ्यांना पदरमोड करून घरी परतावं लागलं. यामुळे शेतकऱ्यांनी कांदा दराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करताना सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची मागणी केली.
मिळून आलं लिमगाव गाव. तर असा जर शासनाने भाव दिला तर शेतकरी वर येण्यापेक्षा खाली जाणारे, आत्महत्या करण्याची पर्याय नाही शेतकऱ्याला आज. ही जर शेतकरी 400, 500, 100, 150 असा जर कांदा जात असेल तर 70 गोणीचं 3 आणि 2,500 जर येत असेल तर शेतकऱ्यांनी घरी जायचं का इथूनच आत्महत्या करायची?
किती आला हे सांगा.
आता आमच्या गोवाने आलेले 60 माझी.
पट्टी किती मिळाला?
पट्टी ते 300 निघालाय, काय 200 निघाला आणि 150 निघालाय कांदा.
खर्च निघाला?
खर्च नाही निघाला, खर्च सुद्धा आणि मजुरी बी नाही निघालेली.
कुठून आले तुम्ही?
करमाळा.
किती पाकिट?
बोला तुम्ही तुम्ही तुमची.
147.
काय भाव मिळाला?
काय गेला 500, काय गेला 600 आणि काय गेला 100, काय गेला 350.
परवडतंय?
काय परवडायचं आता, काही विचारायचंच नाही.
किती येतो खर्च कांद्याला?
कांद्याला आता एकरी बघा की तुम्ही, खुरपान लागेल 5,000 रुपये तर लागेलच घेतात.
आज काय भाव मिळाला?
आज ते काय सांगलं की 500, 600, 200, 100 आणि 350.
या भावात तुम्हाला पळवड आहे की नाही हे सांगा.
काय आता परवडतच नाही ना.
तानाजी पाटील, येळंब, तालुका बार्शी. 125 ते 130 पिशव्या कांदा आणलेला आहे. कांद्याचा भाव फार घसरलेले आहेत आणि दुसरी गोष्ट, खर्च सुद्धा हे शेतकऱ्याचा निघत नाही, नुसता कापणीचा आणि भरणीचा सुद्धा. आणि शासनानं 15 डिसेंबरपर्यंत अनुदान देण्याचं ठरवलेलं आहे, तर 15 डिसेंबर ते कमीत कमी जानेवारी एंडपर्यंत येणाऱ्या कांद्याला अनुदान द्यावं अशी सरकारला आमची विनंती आहे.
यावर्षी उत्पादित केलेल्या कांद्याला बाजारभाव तर मिळाला नाहीत. सरकारनं अनुदान देण्याचा निर्णय घेतला खरा, परंतु आता जानेवारी महिन्यात दरात घसरण झाली आहे. त्यामुळं अनुदानाची मुदत वाढवण्याची मागणी शेतकऱ्यानं यावेळी केली.
राहणार खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझे आजचे कांदा, माझा भाव आज 250 रुपये विकला आहे.
खर्च निघतोय का?
खर्च, कापणीचा खर्च आपला निघाला गेला आहे.
तर 1 नोव्हेंबर ते 15 जानेवारीपर्यंत त्यांनी
हां.
2 रुपये किलो कांदा ऐकला आज.
हां.
9,000 रुपये भाडं गेलं आमचं.
हां.
काही सुद्धा त्यात उरलं नाही.
हां.
कोणच्या गाव तुमच्या?
नाही गाव जामखेड तालुका.
किती पाकिट आणलं?
120.
मग असा भाव मिळाला तुम्हाला तर तुम्हाला बरा आहे का नाही आहे?
काय बरं आता काय
बोलायला पाहिजे हो.
फाशी घ्यायचीच बारी नाही तर काय.
राहणार भेंड, तालुका माढा. 37 पाकिट माल आणला होता. 19 पाकिट 50 रुपये विकला, 18 पाकिट 150 रुपये विकला. कांद्याचा खर्च जर वजाबाकी एका पाकिटला 40 रुपये खर्च आणायला इथं सोलापूरला, रिकामी बारदाण्याला 20 रुपये. आता एकंदरीत ही 60 रुपये तर इथं झालं एका बॅगला. तर काय आणायचा जर खर्च निघत नाही, जाताना आज मुश्किल आहे तिकिटाला.
दरम्यान कांदा व्यापारी सिद्धरामप्पा हुलसुरे, केदार उंबरजे यांनी इतर राज्यातूनही कांद्याची विक्रमी आवक बाजारात होत असल्यानं दरात घसरण झाल्याचं सांगतानाच भाव वाढण्याची शक्यता नसल्याचंही यावेळी सांगितलं. सध्या पाण्याची तीव्र टंचाई असताना कसंबसं कांदा पीक आलेलं असताना बाजारात कांद्याला मिळालेलं कवडी मोल पाहता बळीराजा पुरता धास्तावल्याचं चित्र निर्माण झालं आहे.
आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 550 ते 550, 580 गाडी आवक आहे. सर्व माल लोकल आहे. मार्केट चांगल्या मालाला 800 पासून 900 पर्यंत हायेस्ट रेट आहे. चांगला माल एखादा कुठं तर चुकून मोठे गोळा माल एकदम शायनिंग जर मोठे गोळा माल असला तर 1000 ते 1200 रुपयेपर्यंत बी गेलेला आहे. एव्हरेजमध्ये मार्केट स्किनआउट माल जास्त आहे, त्याप्रमाणे भाव पडून आहे असं सगळ्याला समजतात.
गेल्या 2 दिवसापूर्वी काय भाव होता आज?
गेल्या 2 दिवसापूर्वीपेक्षा अजून एक 100-150 रुपये मार्केट उतरलेलं आहे. तेव्हा बी माल 1300 रुपयेपर्यंत गेला होता.
अच्छा.
पण 700 गाडी आवक असून सुद्धा त्या दिवशी बाजारपेठ कमी नव्हता.
हां.
पण आता माल कमी असून सुद्धा मार्केट उतरलं. इतर मार्केट सुद्धा सगळा डाऊन आहे.
मध्ये आज 500 ते 550 गाड्याची कांद्याची आवक झालेली आहे. आज या ठिकाणी खाली 50 रुपयापासून ते वर 400 ते 500 आणि एखादा वक्कल 7 रुपये 8 रुपये या ठिकाणी बाजारमध्ये विकत आहेत. फार मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचे भाव या ठिकाणी घसरण झालेले आहेत. विशेष करून आज आता 13, 14, 15 या 3 दिवस संक्रांतीच्या निमित्त बाजारपेठ बंद असल्यामुळं शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कांदा या ठिकाणी आणल्यामुळं कांद्याच्या भावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घसरण झालेली आहे.
काय भाव वाढण्याचे चान्सेस?
भाव वाढण्याचे आता तरी सध्या चान्स नाही आहेत, कारण सोमवारपासून आज वार गुरुवार दररोज 500 550 गाडी कांद्याची आवक आहे. आणि विशेष करून आज इथून जे माल उचलणार आहे गाड्याची वाहतूक देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये शॉर्टेज आहेत गाड्या, त्यामुळं भावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घसरण झाली.